लई कंटाळा आला बाबा, कामाचा प्रेशर वाढलाय आता. चला हे हा हे तर झाले,
सदा ना कदा तेच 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 तेच, माणसाला चिडचिड होती ना, समजत नाही काय नाही.
पण झाले.
शकत भावी सरपंच मास्तर बाई नमस्कार.
चला पुढचं बघू. नर्मदा. नमस्कार नमस्कार, बसा बसा.
बसू काय? नाही, माझं काय म्हणणं होतं बरं का, अरे सॉरी सॉरी, माझं काय म्हणणं होतं, काय चाललंय काय तुमचं?
अहो काही नाही, गावाच्या विकासाची कामं.
नाही करा ना, गावचा विकास करा, चांगलं आहे बरं का. कोणती नाही तरी नवीन बाई निवडून आली आणि ती काहीतरी नवीन करते, सारख्या सारख्या योजना योजना चालू आहेत, मला आवडलेलं आहे. पण माझा एक मुद्दा आहे, त्याच्यावर मी ठाम आहे.
काय बरं?
नाही नाही काय बरं म्हणजे म्हणजे काय, तुम्ही गावातल्या पोरांना कबड्डी खेळायला तालुक्याला पाठवलं बरोबर, त्यांनी त्यात नंबर आणला, चाळे आपल्याला शुभेच्छा द्यायला आवडतो.
हा
हा? मागच्या टायमाला मुलींनी खो खो मध्ये भाग घेतला, तालुक्यामध्ये हरल्या पण घरी आल्या, पण आनंद आहे बाबा तिथपर्यंत गेल्या.
हो गेल्या.
तुम्ही प्रत्येक खेळाला पुरस्कार देता, प्रत्येक खेळाला प्रोत्साहन देता.
हा हो.
हा? आजकाल त्या कुस्त्या मॅटवर खेळतात, हो त्याच्या बोकंडी, तो त्याच्या बोकंडी, हा याच्या बोकंडी, तो त्याच्या बोकंडी, बोकंडी करता करता काय कुस्ती होती, काय कुस्ती होती.
अ, अ,
हा पण बाई पण बाई माझा प्रश्न असा आहे, आमचा प्रश्न गोट्याचा आहे, गोट्याचा प्रश्न आहे आमचा.
काय काय बोलताय काय हो?
नाही, जे आहे तेच बोलतोय. मला माझा प्रश्न मांडायचा आहे, गोट्याचा प्रश्न आहे आमचा.
अहो पण म्हणताय का?
म्हणताय काय म्हणजे, अहो किती दिवस आम्ही आमच्या गोट्या अंधारात ठेवायच्या, किती दिवस?
हा
हा मला सांगा, रोडने कोणी गेलं तर असं गोल आखून आम्ही गोट्या खेळतो, खेळतो का नाही?
का? हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा का नाही एवढंच सांगा. बरोबर.
हो
गल्ली आखून गल्ली ती गोटी मारायची, बाहेर काढायची, किती तीक्ष्ण नजर लागते, लागते का नाही?
लागते.
मग किती दिवस आम्ही त्या गोट्या अंधारात ठेवायच्या? हा काय त्या गोट्याने काय पाप केलंय? तुम्ही कबड्डीला प्रोत्साहन देता, खो खोला प्रोत्साहन देता, कुस्तीला प्रोत्साहन देता, मग आमच्या गोट्यांना प्रोत्साहन द्या ना.
अहो पण ते लहान आहेत ना.
असू द्या ना लहान गोटी लहानच असते, पण भल्या भल्यांच्या खेळाला माग पाडते ती.
ते
हजार गोट्यातून एक गोटी काढायचा खेळ आहे आपल्यात. पण बाई मला एक कळत नाही, तुम्ही गोट्यांवर अन्याय करताय. हा आव बिव नाही, मला सांगा, बाबूला आतमध्ये घ्या आणि गोट्याला बाहेर ठेवा.
अहो
ठेवा ना बाबूला आतमध्ये ठेवा, पण गोट्याने काय पाप केले?
गोट्यांनी काही पाप नाही केलंय, पण तुमच्या त्या गोट्या आहेत छोट्या छोट्या, त्या लहान लहान गोट्या दिसल्या असत्या का सांगा?
हा हा
ते बरं दिसतंय का असं असं तुमच्या त्या असं खेळताय ना तुम्ही, हा हा कैचीत धरून, मग ते अहो ह्या छोट्या छोट्या गोट्या दिसायच्याच नाही कुठं, म्हणून मी ते काही पुढे नेलं नाही त्याला.
हा कैची धरून, हा हा बाई बाई समजून घ्या, तुम्ही नजर चांगली ठेवली ना, गोट्या अशा चक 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 दिसणार, बारीक असो मोठे असो, फक्त नजर तशी पाहिजे.
हा
तुमच्या कॅमेऱ्याचा फोकस ठेवा ना त्याच्यावर. मला सांगा, क्रिकेटमध्ये तुम्ही वर्ल्ड कप कप देताय, हा मग आमच्या गोट्यांना कधी कप मिळणार?
मिळणार मिळणार गोट्यांना कप मिळणार. ऐका ना आता,
अहो त्या गोट्या पाय माझ्या आई वडिलांनी गोट्या नाव ठेवलंय माझं.
हा
गोट्या खेळता खेळता गावातली पोरं मी झालेलो आहे.
एक माझं एक तर काय एकदम योग्य नाव ठेवलंय तुमचं.
काय?
गोट्या.
मग मग माझा प्रश्न जरा बॉडीवर मांडा ना, कसं आहे?
हा हा. अ, अ,
ऐक ऐक सॉरी बरं का अध्यक्ष बाई, तुमची जरा आमदाराची ओळख आहे.
हं.
माझं काय म्हणणे, लावा की जरा सिटिंग आमच्या गोट्याची.
अ, लावते ना, लावते, लगेच लावते. तुमच्या त्या गोट्या छोट्या आहेत ना, हा, त्याच्यामुळे त्या कदाचित आमदार आणि खासदारांच्या नजरेत आल्या नसतील.
हा,
पण तुम्ही काळजी करू नका, मी मी सांगते त्यांना. हा, मी ठराव पास करून देते, चालेल?
गोट्यांचा ठराव पास करणार तुम्ही?
हा हा, गोट्यांचा ठराव पास करणार.
मी काय म्हणतो अध्यक्ष बाई, हे गोट्यांचं आमदाराचं घ्या, हा मुद्दा महत्वाचाच आहे, पण जरा सावलीत बसून बोलू.
हा. हं. हा. हो. हा,
दमताय तुम्ही, थकताय, लोक बघायत, बाकी काय नाही.
बरोबर, तुम्ही बरोबर ओळखलात. हा, मला माझी अशी काळजी कोणी घेतच नाही बरं का.
अ?
मला असं मोकळं व्हायचंय, मला जरा फ्री व्हायचंय.
चला ना, घेतो मी पटापटा.
कामाचं बर्डन किती झालंय.
अध्यक्ष बाई, तुम्हाला मोकळा करीतो मी, तुम्हाला आराम देतो मी, तुमच्याशी मन मोकळ्या गप्पा मारतो मी, पण त्यासाठी आत जाणं गरजेचं आहे.
हा. <chuckles> हो. हा, आतपेक्षा मागे जायचं का?
माग पण जाता येत.
<chuckles> हो.
चल पटकन चल, कोणी यायच्या आत चल चल.
चालेल, चला. हा, तुम्ही पुढे.
पण ते आपला गोट्याचा प्रश्न आमदार खासदारांच्या बैठकीत मांडा.
अ- अहो, ते आता गोट्याचं ठेवा बरं मागे. काम किती काम करायचं, चला.
नाही नाही, मग नाही, मग आपल्या गोट्यांचं पुढंच पाहिजे. पुढे ठेवणार का?
अ, अ, हो हो, चला, तुम्ही म्हणाल तसं.
हा, चला चला.
चला आता चला.
मी काय म्हणतो, बसा ना पटकीने. गाई अशा कामात जरा गाई करत जावा.
<chuckles>
मला सांगा, आता आता तर कोण हात आता कोण बघत नाही.
हं. हा.
आता सांगा, आमच्या गोट्याचा प्रश्न तुम्ही कधी मांडणार आहे?
ब- अ, मांडणार आता लगेच, उद्याच.
उद्याच मांडणार?
उद्याच.
तुमच्यासारखे बाई असले ना बरं वाटतं, गोट्यांचा प्रश्न मांडणारे पाहिजे, बाकी काय नाही.
हा. <chuckles> अ, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या सगळ्या गोट्यांचे प्रश्न सॉल्व्ह होतील.
बर बर बर, काही नाही. मा एकच स्वप्न आहे हो, त्याच्या गोट्या आहेत ना, ते नॅशनल लेवलला खेळल्या पाहिजे.
काय?
चीन, Japan, America, London, Thailand, Australia असे घाबरले पाहिजे आपल्या खेळाला, आहे का?
<chuckles> बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्याचा अध्यक्ष मला करा, त्या खेळाचा अध्यक्ष मला करा.
हा, पण तुमच्या गोट्या लहान आहेत ना, मग त्या.
हो, लहान गोट्या लय भारी असतात.
<chuckles> बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर ते पण करू, तुमच्यासाठी काही करू आम्ही, चालेल.
आमच्यासाठी काय करू मग, आम्ही तुमच्यासाठी काय करू
हो. अ, <chuckles> काय आता?
सांगा ना. सांगा सांगा.
अहो, ब- ब- हं.
मी काय म्हणतो, तुमचं राहू द्या, माझं राहू द्या, एक पप्पी द्या ना.
हा. <chuckles> भाऊजी.
हा, भाऊजी नाही, पप्पी द्या. कोण नाही बघा इकडं, कोण नाही ऊस इकडं, कोण नाही, फक्त ऊस इकडं बी कोणी नाही, इकडं फक्त तुम्ही आणि मी आणि फक्त मी आणि तुम्ही. द्या बरं पटकीने एक पप्पी द्या, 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 द्या. आता कोणी बघायचं निघू आपण.
हा, ठीक आहे, चला.
उद्या उद्या किती वाजता भेटायचं?
हो हो, आता असं रोज रोज भेटायला नाही जमायचं.
कुठे गेले काय माहित पोरं बुवा. हा, अरे इथं शेतावर लक्ष द्यायचं, घास कापाय आलाय म्हशीला, निवड नालायक पोर आहेत. काहीतरी आपलं उगा गोट्या खेळत बसत्यान, नाही तर इथं इथे दांडू खेळत बसत्यान. हा, कुठे गेल्यात काय माहिती बुवा. काय करतोय गोठ्यावर जाऊन बघतो, गोठ्यावर गोठ्यावर.
चल अध्यक्ष बाई चौकशी, घाबरू नका, मी आहे ना, टेन्शन घ्यायचं.
हो हो हो, व्यवस्थित हा. हो हो हो.
होय होय होय, काय चढतो का चढतो का बोकांडी?
ह, अ, ब, ब, ब.
हा बोकांडी चढतो का इकडं?
जलबा भाऊ इकडं काय
हा तू आणि मी मला लय काना अ मास्तर बाई, हा माझ्या कानावर लय आलेले, तोंड का झाकीचा?
इकडं काय
हा
अ, काय नाही हो, ब- हा.
ऊन ऊन लागते, ऊन ऊन लागते, हा, ऊन लागते.
ऊन लागत आहे तोंडाला शान फासलं तुम्ही, शान.
ए अरे, तसं नाही याडा बेडा आहे का तू- तसं काय नाही. कोणाचं किती ऊस आहे ऊन लिहून घ्या त्या त्यांना ते काय द्यायचे स्कीम स्कीम द्यायची.
हा.
हा का?
हा
अहो ते अख्ख्या गावाला स्कीम देऊ देऊ थकल्या तुम्ही.
अ, अ, अ,
हा हा बाबा काय करता, अख्ख्या गावाने तुम्हाला निवडून दिलं.
हा हा.
व- विकास करते ना गावाचा.
कसला विकास करीता हे असं का ऊसाचे टिप्पर हा इथं भर मोजू मोजू.
हा.
हा काय विषय चालला होता तुमचा नक्की?
नाही, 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 त- ते काय म्हणत होत्या भाऊजी, गावात कोणा कोणाचा ऊस आहे, कोणा कोणाचा जळालाय, कोणा कोणाचा नाही जळाला, त्याला पैसे देणार आहेत.
अ, ब- हा.
तू गोट्या बोलूच नको, तू एक तर लय बारीक आहेत मेंदू, त्या बारीक मेंदू आहे, तू बसतो नुसत्या इटे दांडून गोट्या खेळत बसतो गावात.
काय? हा हा हा.
तुला आहे का काम धंदे काय?
अरे बरं झालं तू भेटला, ते जाऊ दे माझ्या अध्यक्ष बाई ह्याची ती स्कीम सांगा ना.
काय हा
हा हा तुम्हाला ते स्कीम नाही कळाली हो.
कसली स्कीम?
अहो गावात रोज नवीन नवीन स्कीम येत आहेत, तुम्ही ना त्याचा उपभोग घ्या. तुम्ही ना इकडे तिकडे लक्ष नका देऊ बरं. आता आम्ही बसलो होतो, आमचं काम झालं, यांना व्यवस्थित समजून सांगितलंय मी.
हा त्याने स्कीमचा नसेल उपभोग घेतला पण तुमचा घेतला असेल.
हा. अ, अ, ब- ब-
नाही ऐका ना अध्यक्ष बाई, तुम्ही ह्याच्या संग स्कीमचं बोला. मला ते खालच्या पाटातून पाणी आले ना, मला ऊसाला पाणी द्यायचंय.
अ, हा हा हा
ती स्कीम बोलून घे, स्कीम बोलून घे भाऊ.
हा का?
पटकन. अहो
मला अहो नको तिथं पाणी देतो मला माहिती आहे ना. हा
त्यांचं सोडा, अहो ते माणूसच तसे आहे, आपल्याला काही नाही करायचं त्यांच्याशी.
हो का?
हा ह- आ?
त्यांचं सोडा तुम्हाला धरू का? अहो तुम्ही बी तशात मला काय माहित नाही होय. हा आज ह्याला चटकता उद्या त्याला चटकता, मी सगळ्या गावाला सांगणार आहे की तुम्हाला निवडून देऊन गावाने लय मोठं शान खाल्लेलं आहे.
त- त- ओ काहीतरी गैरसमज होते तुमचा. आता मा- माझं काम आहे ते सगळ्यांकडे लक्ष देणं. तुम्ही असं चिटकता वटकता कसं म्हणताय हो तुम्ही?
अहो मी बघितलं आता तुम्हाला हातात हात घेतलंय
आह, मी ती अशी पडत होती म्हणून त्यांनी हात घेतला माझा, बाकी काही नाही.
नाहीतरी तुम्ही ना नको तिथंच पाडा आता.
अ, चला आता तुम्ही ना इकडे तिकडे भटकताय, काहीतरीच विचार करताय. चला मला जाऊ द्या आणि अ, तुम्ही पण या हा लवकर.
हा जा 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 हा जा हा जा जा जा.
हा ऑफिसवर या काही बोलायचं असल्यास.
हा अरे गाव आहे ना, गाव सगळे ना ह्या गोट्या खेळायच्या नादामध्ये ना सोट्या इसरायला लागलाय. सोट्या माया गोट्यात माया सोट्या ओरडतो काय खायला टाकलं पाहिजे.